Techinfo मराठीमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे मित्रांनो. आज आपण बघणार आहोत Mhada Lottery छत्रपती संभाजीनगर 2024ची जी काही प्रारूप यादी draft list आहे ती कशी बघायची, रिजेक्ट आणि आपले अर्ज रिजेक्ट होण्याचे कारणं काय आहे ह्याबद्दलच आपण आज संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर चला बघूया. सर्वात अगोदर बघूया आपण ती draft list कशी बघायची. बघा, सर्वप्रथम आपण म्हाडाच्या वेबसाईटवर किंवा जो काही Mhada Lottery ॲप आहे तो ओपन केल्यानंतर बघा तिथे वरती 3 लाईन दिसतात, त्यावर क्लिक करायचं. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसतो. इथे बघा खाली दिलेलं आहे पब्लिश ॲप्लिकेशन म्हणून, त्यावर क्लिक करायचं. त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होईल. बघा इथे दिलेलं आहे छत्रपती संभाजीनगर OMR, Chhatrapati Sambhajinagar AMR आणि 20% असे, छत्रपती संभाजीनगर AIG, Chhatrapati Sambhajinagar PMI अशा प्रकारे ज्या काही स्कीम होत्या त्या स्कीमचे सेपरेट त्यांनी याद्या दिलेल्या आहेत. तुम्ही ज्या स्कीम थ्रू ते ॲप्लिकेशन केलं असेल त्यावर जाऊन व्ह्यू ॲक्सेप्टेड ॲप्लिकेशन आणि व्ह्यू रिजेक्टेड ॲप्लिकेशनवर क्लिक करून तुमचं नाव चेक करून घेणे गरजेचं आहे. तर चला आपण आता रिजेक्टेड लिस्टबद्दल जाणून घेऊया थोडक्यात. हे बघा मित्रांनो, इथे अपात्र अर्जाची यादी दिलेली आहे. इथे आपले अर्ज का अपात्र झाले, रिजेक्टचं रिझन काय ते सगळं काही इथे दिलेलं आहे. ज्या कोणांना काही हरकती नोंदवायच्या असेल, काही त्यांचे इश्यू असतील तर त्यांना टाईमलाईनसुद्धा इथे देण्यात आलेली. बघा 6/6/2024 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत तुम्ही म्हाडाच्या वेबसाईटवर जाऊन लॉग इन करून माय इश्यू मेनूमध्ये जाऊन रेस ग्रीव्हन्स ऑब्जेक्शन सजेशन हा पर्याय वापरून त्या हरकती नोंदवाव्यात किंवा छत्रपती संभाजीनगर गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ म्हाडा येथे प्रत्यक्ष हजर राहून तुम्ही त्या सादर कराव्यात. विहित वेळेनंतर हरकती अर्जाचा कोणत्याही परिस्थितीत विचार केला जाणार नाही. सोडतीसाठी अपात्र पात्र अर्जाची अंतिम यादी ही 10 जून 2024 रोजी दुपारी 3 वाजता म्हाडाच्या वेबसाईटवर जाहीर होणार आहे. बघा मित्रांनो, इथे त्यांनी दिलेले तुमच्या ज्या काही हरकती असेल त्या 6 जूनपर्यंत नोंदवा. 6 जूननंतर कोणतेही तुमच्या हरकती असेल, काही इश्यू असतील त्याचा विचार करण्यात येणार नाही आणि ती काही फायनल यादी लागणार आहे ती 10/6/2024 म्हणजे 10 जूनला म्हाडाच्या वेबसाईटवर जाहीर होणार आहे. तर चला आपण कारणे काय आहे, रिझन काय दिलेलं आहे इथे मेन त्याबद्दल हे बघा, इथे रिजेक्टेड रिझन दिलेलं आहे. बघा income discrepancy, spouse PAN card, बघा इन्कम डिस्क्रिपन्सी, स्पाऊस, आधार डिस्क्रिपन्सी झालेली, डोमेसाईल डिस्क्रिपन्सी, हे असे कारणे इथे आहेत. आता ही डिस्क्रिपन्सी का असावी? इन्कम डिस्क्रिपन्सी म्हणजे जर कधी तुम्ही चुकीच्या वर्षाचा इथे इन्कम जो काही उत्पन्नाचा दाखला आहे किंवा ITR आहे ते तिथे अपलोड केलेलं असावं किंवा तुम्ही जे काही उत्पन्नाच्या दाखल्यावर बारकोड असतो तो व्यवस्थित चेक केलेला नसावा. तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करायच्या वेळेस जो काही व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला बारकोड नंबर दिसतो तो व्हेरीफाय करणे खूप गरजेचं आहे. मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की ते व्हेरीफाय केल्याशिवाय डॉक्युमेंट अपलोड करायचे नाही. आपला बारकोड व्यवस्थित आहे का नाही, इन्कम ते काही उत्पन्नाचं प्रमाणपत्र आहे, जो काही तुमचा ITR आहे त्याच्यावर बारकोड असणे खूप गरजेचं आहे. कधी विदाऊट बारकोड असेल तरी तुम्हाला ही डिस्क्रिपन्सी आली असेल. तर आता स्पाऊस आधार कार्डचे डिस्क्रिपन्सीज म्हणजे तुम्ही चुकीच्या पद्धतीने स्पाऊसचं जे काही आधार कार्ड आहे ते अपलोड केला असं अपलोड केल्यानंतर तुम्ही आधारचा पॅन कार्डचा जो काही नंबर आहे तो व्यवस्थित चेक नसन केलेला, म्हणजे तो व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला एकदा चेक करावा लागतो, तो चेक व्यवस्थित केलेला नसेल अशा त्यामुळे ही पॅनची डिस्क्रिपन्सी आलेली असावी. डोमिसाईल डिस्क्रिपन्सीसुद्धा सेम, तुम्ही बारकोड व्यवस्थित चेक केलेला नसावा किंवा तुमचं डोमिसाईल हे 5 वर्षापेक्षा जुने असेल, तुम्ही नवीन डोमिसाईल काढलेलं नसेल, तुम्ही जुनं डोमिसाईल अपलोड केलेलं असावं, त्यामुळे सुद्धा तुम्हाला डोमिसाईलची जी काही डिस्क्रिपन्सी आहे ती आलेली असेल. आणि डिस्क्रिपन्सी येण्याचं एक कारण म्हणजे तुम्ही क्लिअर डॉक्युमेंट तिथे अपलोड केलेले नसावं, ते ब्लर असतील किंवा तिथे व्यवस्थित दिसत नसेल, अशा प्रकारे सुद्धा तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केले तरी तुम्हाला डिस्क्रिपन्सी येऊ शकते. मोस्टली कारण ते हे PAN, Aadhaar, income discrepancy, income proof बघा तीस हे 3-4 प्रकारची डिस्क्रिपन्सी जास्त आलेली आहे. बघा आपण बघू शकतो Aadhaar discrepancy, PAN discrepancy, income. अशा प्रकारे आपण बघितलं की रिजेक्ट होण्याचे कारण काय. आता जी काही डिस्क्रिपन्सी आली त्यासाठी तुम्हाला हरकती नोंदवता येतील. कधी तुम्ही ही income proof, PAN card, self Aadhaar जे काही अपलोड केलेलं ते व्यवस्थित केलेले तरी तुम्हाला डिस्क्रिपन्सी आलेली तरी तुम्ही तिथे जाऊन हरकती नोंदवू शकता वेबसाईटवर किंवा तुम्ही प्रत्यक्ष हजर राहून ज्या काही हरकती असतील तुमच्या त्या नोंदवू शकता. कारण की तुमचे नाव जे काही फायनल लिस्टमध्ये तुमचं नाव यायला हवं असेल तर तुम्हाला त्या डिस्क्रिपन्सीज नोंदवणे गरजेचं आहे. आणि जे काही तुमचे व्यवस्थित म्हणजे बरोबरचे जे कागदपत्र आहे ते तिथे सबमिट करणे गरजेचं आहे. Thank you मित्रांनो. तुम्हाला कधी व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी जे काही नवीन म्हाडाचे व्हिडिओ टाकणार त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. Thank you.